व्यासपीठावर यायचं आहे. त्यानंतर सूत्रसंचालन समिती.
कृपया महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती, आपण सर्वांनी व्यासपीठावरती यायचं आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना तालुका पदाधिकारी हिमायतनगर, सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया मान्यवर मंडळींचं आगमन आहे. कार्यक्रमाच्या प्रथम रमाई पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर क्रांतीज्योती
जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जाग घेतो, संकटात पाय
तालुका महिला आघाडीचे सर्व महिला प्रमुख रामभाऊ ठाकरे, बालाजी राठोड, सर्वांना विनंती आहे, कृपया आपण सन्माननीय प्रतापरावजी देशमुख काका, माजी सभापती जिल्हा परिषद नांदेड यांचे सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी व्यासपीठावर यायचं आहे. राजूभैया जाधव, सरपंच खैरगाव, आपण सुद्धा
प्रमुख राजू पाटील भोयर हे कधी व्यासपीठ यांना विनंती करतो. कृपया सगळ्यांनी बसावं आता. आपल्याला कार्यक्रमाला सुरुवात करायचं आहे. सर्वांनी बसावं.
आपण सुद्धा आपल्या भावाला घरी ओवाळणी देतो. भावाच्या हाती राखी बांधायचा, भाऊ ओवाळणी बांधायचा. पण कधी कधी भेनेन भाई आगे जाऊ भले
माफ करण्याचा आणि मोफत शिक्षणाचा निर्णय फक्त मुलीसाठी घेतलेला आहे. आज एसटीनं तुम्ही कोणी गेलात की नाही 2 वर्षात? 50% सवलत दिली. एवढंच नाही तर आज जे 1500 रुपये आता महिना सुरू झाला आपल्याला, परंतु आमची वर्षा बंगल्यावर एक बैठक झाली सगळ्या जिल्हा प्रमुखाची, तिथं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी बोलून दाखवलं की येणाऱ्या काळामध्ये आज तुम्हाला फक्त 50 रुपये रोज केलेला आहे. एका दिवशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून फक्त 50 रुपये, परंतु या बहिणीला कमीत कमी 100 रुपये घर खर्च चालवण्यासाठी 100 रुपये रोज, म्हणजे 3000 रुपये महिना, 36,000 रुपये एका वर्षाला. हे मुख्यमंत्री महोदयाच्या दृष्टीनं म्हणजे त्यांनी आज निर्णय जरी झाला नसेल, आज 50 रुपयाचा निर्णय झाला, 18,000 रुपये महिना आपल्या खात्यात यायला. परंतु येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या 2024च्या नंतर परत महाराष्ट्रात 3000 रुपये महिना सुरू करणार आहे. अशा विविध योजना आहेत, परंतु त्याच्यापेक्षा महत्वाचा
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अहो मुख्यमंत्री पद आहे ताई, महाराष्ट्रासारख्या राज्याचं मुख्यमंत्री पद आहे आणि तरी सुद्धा तो भाऊ रात्री 2-2, 3-3, 4-4, पहाटे 5-5 वाजेपर्यंत ताई तुमच्यासाठी जागतोय. ताई, या लोकांनी इतका विरोध केला हो लाडक्या बहिणीचे पैसे देऊ नका म्हणून. ही लोक कोर्टात गेली. या लोकांनी साहेबांना सांगितलं, योजना बंद करा. अहो, या लोकांनी मोर्चे काढले लाडक्या बहिणीचे पैसे देऊ नका म्हणून. पण हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे एवढा खंबीर आहे ना ताई, त्यांनी ठणकावून सांगितलं, माझ्या बहिणींना ओवाळणी द्यायला मला कुणीच अडवू शकणार नाही. हा पहिला भाऊ आम्ही बघितला की जो मुख्यमंत्री होऊन सुद्धा आम्हा गरिबाच्या लेकीला बहीण म्हणतोय, लाडकी बहीण म्हणतोय. हो, आजकाल मला सांगा ताई, कधी आम्हाला आमच्या भावानं सुद्धा लाडकी बहीण, अहो, ते लाडकी बहीण हा शब्द ना ताई, मला वाटतं की त्या 1500 रुपयापेक्षा सुद्धा लाडकी बहीण हा शब्द 15 लाखापेक्षा मोठा आहे हो आम्हाला. कारण त्या एका शब्दासाठी ताई, बाई आयुष्याचं नांदण्याचं चांदणं होतं तिचं, पण ती एका शब्दासाठी ती नांदत असते. किती दुःख असलं तरी सुखात आहे म्हणून सांगत असते. आणि आज जाऊ तिथं आम्हाला लोक म्हणतात, तुम्ही काय बाबा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहे. अरे, त्या एका शब्दासाठी तुम्हाला तुमचे भाऊ एकनाथजी शिंदे साहेब आणि बाबूरावजी कदम साहेब यांच्या पाठीशी उभं राहावं लागणार आहे. बाबूरावजी कदम साहेब, आपण बोलताना सांगितलं.